लोणी तालुका आंबेगाव येथे किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणातून डोक्यात दगड मारल्याने गंभीर जखमी झालेले किसन रघुनाथ वाघ वय बहात्तर, राहणार पहाडदरा, तालुका आंबेगाव यांचा सोमवार दिनांक तीन रोजी पुणे येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. लोणी गावच्या हद्दीत रॉयल हॉटेलमध्ये सतरा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजल्याच्या सुमारास किसन रघुनाथ वाघ व शांताराम नामदेव गार्डी राहणार चिंचबाईवाडी, तालुका खेड हे दोघे मित्र जेवण करण्यासाठी थांबले होते. त्यावेळी तेथे संतोष उर्फ चंकी रमेश जाधव वय अठ्ठावीस, राहणार धामणी, तालुका आंबेगाव हा वाघ व गार्डी यांच्याजवळ जाऊन वाद घालत शिवीगाळ करून दमदाटी करू लागला. त्यावेळी त्याने त्याच्या हातात आणलेला दगड वाघ यांच्या डोक्यात दोन वेळा मारला. ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना प्रथम मंचर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर पुणे येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. सुमारे एकोणीस दिवस त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. सोमवारी पहाटे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. शांताराम नामदेव गार्डे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संतोष उर्फ चंकी रमेश जाधव यास चोवीस ऑक्टोबर रोजी पारगाव कारखाना पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोकरे करत आहे. वाघ यांनी पहाडदरा सहकारी सोसायटीचे चार वर्ष अध्यक्ष तर अठरा वर्ष संचालक म्हणून काम केले होते. त्यांच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.